नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2023-24 हे जवळपास संपत आलेलं आहे. आपले संकलित मूल्यमापन 2 वगैरे संपलेलं आहे आणि आता आपल्याला शैक्षणिक सत्र 2024-25ची पूर्वतयारी करायची आहे. तर मित्रांनो, शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक सत्र 2024-25 बाबत पूर्वतयारीची एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला जे नवीन सत्र येणार आहे त्यामध्ये शाळा पूर्व तयारी मेळावे कशा पद्धतीने घ्यायचे आहे, पहिले पाऊल जो कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि विद्याप्रवेश जो कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे आणि ती माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 पूर्वतयारीची महत्त्वाची अपडेट असणार आहे. शाळापूर्व तयारी मेळावे, पहिले पाऊल आणि विद्याप्रवेश याबाबत सविस्तर माहिती शिक्षण विभागाच्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे आणि अतिशय महत्त्वाचं ते परिपत्रक असणार आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शासनाच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक जारी झालेलं आहे. तर या परिपत्रकाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. 5/4/2024चं हे पत्र असणार आहे, अत्यंत महत्त्वाचं. तर बघा, प्रति उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, प्रशासन अधिकारी सर्व. तर बघा, विषय आहे अत्यंत महत्त्वाचा आणि विषय बघा, शाळापूर्व तयारी अभियान 2024-25ची यशस्वी अंमलबजावणी करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे पत्र काढण्यात आलेलं आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मागील वर्षी एप्रिल 2023 ते जून 2023 या कालावधीत इयत्ता पहिलीला दाखलपात्र बालकांसाठी शाळापूर्व तयारी अभियान पहिले पाऊल हा कार्यक्रम संपूर्ण राज्यात राबवण्यात आलेला आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 1 नुसार स्टार 2024-25 नुसार या शैक्षणिक सत्रातही इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकांसाठी शाळापूर्व तयारी अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शाळा स्तरावर शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 1 माहे एप्रिल 2024 आणि मेळावा क्रमांक 2 माहे जून 2024मध्ये आयोजित करण्यात यावा. दोन्ही मेळाव्यादरम्यान 1 ते 8 आठवडे बालकांची शाळापूर्व तयारी पालकांकडून करून घ्यावी. याकरिता शिक्षक, अंगणवाडी सेविका, स्वयंसेवक यांची मदत घ्यावी. तर बघा मित्रांनो, इथे उपक्रम, सहभाग कोणाचा असणार आहे, कालावधी आणि आयोजनाची जबाबदारी कोणाची असणार आहे, संपूर्ण इथे माहिती दिलेली आहे. राज्यस्तरीय प्रशिक्षण जे आहे एका दिवसाचं असणार आहे, 8 एप्रिलला ते बहुतेक झालेलं आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय कार्यशाळा जी आहे एका दिवसाची 10/4/2024ला आणि तालुकास्तरीय कार्यशाळा एक दिवस 12/4/2024ला, अशा पद्धतीचं हे नियोजन होतं. त्यानंतर केंद्र स्तरावर जे प्रशिक्षण आहे ते शिक्षक, अंगणवाडी सेविका, लीडर माता आणि स्वयंसेवक यांच्यासाठी असणार आहे एका दिवसाचं आणि ते 13/4/2024ला केंद्रप्रमुख यांच्याकडे ती जबाबदारी असणार आहे. त्यानंतर शाळा स्तरावर आपल्याला शाळापूर्व तयारी मेळावा घ्यायचा आहे, मेळावा क्रमांक 1. यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता आणि स्वयंसेवक असणार आहे. तर 15 ते 20 एप्रिल च्या दरम्यान आपणाला हा मेळावा घ्यायचा आहे आणि हा शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक आयोजन ते करणार आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षीसुद्धा आपण हा कार्यक्रम घेतलेला होता, त्यामुळे आपणाला याबाबत कल्पना आहे. त्यानंतर शाळापूर्व तयारीच्या कृती उपक्रम माहे एप्रिल ते जून 2024 दरम्यान इयत्ता पहिली दाखलपात्र बालके, पालक, लीडर माता, स्वयंसेवक 8 ते 12 आठवडे मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका हे याचं आयोजन करणार आहे. त्यानंतर शाळा स्तरावर मेळावा क्रमांक 2 आपल्याला घ्यायचा आहे. तर तो जो मेळावा आहे मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, पालक, लीडर माता, माता, स्वयंसेवक यांच्यासाठी असणार आहे आणि तो जो आहे एका दिवसाचा असणार आहे. 15 ते 20 जून दरम्यान तो घ्यायचा आहे आणि विदर्भासाठी 28 ते 3 जुलै दरम्यान आपल्याला घ्यायचा आहे शाळा स्तरावर. तर मित्रांनो, हे जे दोन्ही मेळावे आपल्याला घ्यायचे आहे, हे मागच्या वर्षीसुद्धा घेतलेले आहे, त्याच पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि आपलं केंद्र स्तरावर सुद्धा याचं लवकरच प्रशिक्षण होणार आहे किंवा झालेलं असेल. तर बघा मित्रांनो, प्रशिक्षण आयोजनाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे राज्यस्तरीय प्रशिक्षणासंदर्भात, त्यानंतर जिल्हास्तरीय प्रशिक्षणासंदर्भात, तालुकास्तरीय, केंद्रस्तरीय आपण बघू. तर बघा, केंद्रस्तरीय दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन नियोजित तारखेत करण्यात यावे. तालुका स्तरावर प्रशिक्षण घेतलेले व्यक्ती यांनी केंद्रस्तरीय प्रशिक्षणाची तज्ज्ञ मार्गदर्शक सुलभक म्हणून काम करावे. केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेसाठी एकूण 1500 रुपये या मर्यादेत चहा, कार्यशाळेसाठी बॅनर, कार्यशाळेसाठी लागणारी स्टेशनरी याचा खर्च करण्यात यावा. उपरोक्त कार्यवाही करताना लक्षात घ्यावयाच्या बाबी. उपरोक्त सर्व स्तरावरील प्रशिक्षण घेताना प्रशिक्षण उपस्थिती, प्रशिक्षण अभिलेखे, छायाचित्रे, चित्रफिती आपल्या स्तरावर जतन करून ठेवाव्या. संदर्भ क्रमांक 1 अन्वये स्टार 2024-25 अंतर्गत मंजूर निधी माननीय राज्य प्रकल्प संचालक मुंबई यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर जिल्हा व तालुका स्तरावरील एक दिवसीय प्रशिक्षणासाठी आर्थिक निकषांप्रमाणे झालेला प्रत्यक्ष खर्च संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना वर्ग करण्यात येईल. प्रशिक्षणाचे सुस्पष्ट व्हिडिओ, फोटो इत्यादी माहिती समाज संपर्क माध्यमांवर हॅशटॅगचा वापर करून अपलोड करावा. उपरोक्त सर्व प्रशिक्षणाचे तसेच शाळा स्तरावरील पहिल्या व दुसऱ्या मेळाव्याची सांख्यिकीय माहिती संकलित करण्यासाठी बालशिक्षण विभाग व प्रथम संस्थेद्वारे तयार करण्यात आलेल्या वेब पोर्टलला वापर करण्यात यावा.
त्यानंतर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकाच्या सर्व शाळांमध्ये मेळाव्याचे नियोजन आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी यांच्या समन्वयाने करावे. मेळावे आयोजन करण्याबाबतचे नियोजन पर्यवेक्षकीय अधिकारी व शाळांना कळवावे. गट शिक्षणाधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1 व 2चे नियोजन करावे. दैनंदिन शालेय कामकाजाच्या वेळेत मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. मेळाव्याचा कालावधी साधारणपणे 4 तासाचा असावा. शाळेचे वातावरण प्रसन्न व आरोग्यदायी असावे याकरिता प्राधान्याने शालेय परिसर स्वच्छता करण्यात यावी. मेळाव्यामध्ये इयत्ता पहिलीला दाखलपात्र सर्व बालके व त्यांचे पालक सहभागी व्हावे याकरिता मेळावा आयोजनाच्या एक दिवस, 2 दिवस आधी मेळाव्याबाबत वस्ती गाव स्तरावर प्रभात फेरी, दवंडी देऊन समाज माध्यमांचा उपयोग करून तसेच यापूर्वी उपलब्ध करून दिलेले पोस्टर, बॅनर लावून जनजागृती करण्यात यावी व त्याच्या माध्यमातून इयत्ता पहिलीतील सर्व बालकांना व त्यांच्या पालकांना मेळाव्यात सहभागी करण्यात यावे. उपक्रमाच्या अनुषंगाने झालेल्या प्रशिक्षणातील मार्गदर्शनानुसार मेळाव्यामध्ये 7 स्टॉल लावले जावेत. सर्व स्टॉलवर बालकांच्या कृतीच्या नोंदी विकासपत्रावर मेळावा क्रमांकानुसार रकान्यात करण्यात यावे. सदर 7 स्टॉल पुढीलप्रमाणे असणार आहे. पहिला असणार आहे नोंदणीचा, त्यानंतर दुसरा असणार आहे शारीरिक विकास, त्यानंतर तिसरा बौद्धिक विकास, चौथा असणार आहे सामाजिक आणि भावनात्मक विकास, पाचवा असणार आहे भाषा विकास, सहावा असणार आहे गणनपूर्व तयारी आणि सातवा असणार आहे पालकांना मार्गदर्शन. शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1-2चे आयोजन करण्याच्या अनुषंगाने प्राचार्य, डाएट, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी समन्वयाने सर्व गट शिक्षणाधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, प्रशासन अधिकारी, महानगरपालिका, नगरपालिका यांची बैठक आयोजित करून आवश्यक सूचना द्याव्यात. तसेच जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्राचार्य, डाएट यांनी प्रत्यक्ष शाळेवर शाळा पूर्वतयारी मेळाव्याच्या उद्घाटनासाठी निमंत्रित करावे. तसेच जिल्ह्यातील विविध शासकीय अधिकारी यांना विविध शाळेत शाळा पूर्वतयारी मेळाव्यासाठी उपस्थित राहण्यासाठी नियोजन करण्यात यावे. गट शिक्षणाधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची सभा घेऊन शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1-2चे नियोजन करावे. तालुक्यातील गट विकास अधिकारी यांनी देखील शाळा स्तरावर शाळा पूर्वतयारी मेळाव्यासाठी निमंत्रित करण्यात यावे. मेळावा संदर्भातील फोटो, व्हिडिओ इत्यादी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करीत असताना या हॅशटॅगचा उपयोग करावा. तसेच मेळाव्यासंदर्भात प्रसारित करण्यात येणाऱ्या पोस्टचाही SCERT महाराष्ट्राच्या या फेसबुक पेजला टॅग करण्यात यावे. दोन्ही मेळाव्यांमधील दरम्यानच्या कालावधीत इयत्ता पहिलीत दाखलपात्र असलेल्या मुलांचे पालक, माता यांनी शाळेतील पहिले पाऊल या पुस्तकाच्या आधारे तसेच मेळावा साप्ताहिक बैठकीतील मार्गदर्शनानुसार घरी करून घ्याव्या. शाळा स्तरावरील मेळावा क्रमांक 1 व 2चे आयोजन सुव्यवस्थितरित्या व्हावे व याकरिता सर्व पर्यवेक्षकीय अधिकारी यांनी योग्य संनियंत्रण करावे व मेळाव्यास भेटी द्याव्या.
सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, सुलभक, पर्यवेक्षक अधिकारी, शिक्षक आणि अंगणवाडी सेविका यांनी पहिला मेळावा झाल्यानंतर दुसरा मेळावा होईपर्यंत शाळा परिसरातल्या बालकांच्या पूर्वतयारीचा प्रत्यक्ष आढावा घ्यावा व त्यांचे निरीक्षण दिलेल्या लिंकमध्ये भरावे. शाळा पूर्वतयारी अभियान उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या बालकांच्या शाळा पूर्वतयारीची जोडणी पुढील शैक्षणिक सत्रात शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षकांनी इयत्ता पहिलीच्या पाठ्यक्रमाशी विद्याप्रवेश मॉड्यूलशी करावी. शाळा पूर्वतयारी अभियानाच्या विविध स्तरावरील अंमलबजावणीस प्रसारमाध्यमाद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. शाळा पूर्वतयारी अभियान 2024-25 पूर्ण झाल्यानंतर उपक्रमाच्या अंमलबजावणीचा सविस्तर अहवाल प्रस्तुत कार्यालयात सादर करण्यात यावा. शरद गोसावी, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचं हे परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आणि या अंतर्गत आपणाला शाळा पूर्वतयारी अभियान जे आहे 2024-25, म्हणजे पुढच्या सत्राकरिता, त्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात यामध्ये संपूर्ण मार्गदर्शक सूचना, वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. कशा पद्धतीनं करायचं आहे, काय करायचं आहे, याची संपूर्ण कल्पना आपणाला आता आलेली असेल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.